कसे आहात? मजेत आहात ना? वा वा, छान छान. हे बघा बालमित्रांनो, साने गुरुजी म्हणत की खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. तर अशी काही माणसं असतात ते जगाला प्रेम देतात. असा एक संदेश देणारा पाठ आपण आज आपण अभ्यासणार आहोत. पाठ पाचवा, बाकी वीस रुपयाचं काय. या पाठाचे लेखक आहे बाबाराव मुसळे. मित्रांनो, या पाठात एक असा निरागस मुलगा लेखकाने आपल्याला आपल्या समोर मांडला आहे की जो दुसऱ्यांना मदत करतो, प्रामाणिक आहे आणि मात्र विकासच्या साहेबांचा त्याच्याविषयी गैरसमज होतो आणि तो गैरसमज कसा दूर होतो ते या पाठातून सांगितलेले आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. संत गाडगे बाबांनी देखील भुकेलेला अन्न, तहानलेला पाणी देण्यासाठी समाजाला आपल्याला जागृत केलं. तर मित्रांनो, अशा रीतीनं समाजसेवा करणारी अनेक मंडळी आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात होऊन गेले आहेत. आपलं पूर्ण आयुष्य आमटे बाबांनी कुष्ठरोग्यांसाठी समर्पित केलं होतं. तोच वारसा आज प्रकाश आमटे देखील चालवत आहेत. अभय बंग, राणी बंग ही परिवार देखील आदिवासी समाजात आरोग्य, शिक्षण इत्यादी काम करत आहेत. अण्णा हजारे हे देखील मोठे समाजसेवक आहेत. अशा रीतीची कार्य करणारी माणसं आपला आदर्श असतात. हा जो मुलगा आहे राजू, याचे देखील तशाच रीतीची वाटचाल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर चला आज आपण हा पाठ अभ्यासणार आहोत. हा पाठ अभ्यासताना आपण पुढील भाग पीपीटी वर बघूया. बालमित्रांनो, हा गद्य घटक असून या पाठातून आपण पाहिलेल्या व ऐकलेल्या घटना, स्थानिक सामाजिक घटना, कार्यक्रम याविषयी न अडखळता बोलतात, प्रश्न विचारतात, मत मांडतात. अशा रीतीची अध्ययन निष्पत्ती विद्यार्थ्याकडून अपेक्षित आहे. लेखकाचा परिचय आपण या ठिकाणी बघणार आहोत. लेखक बाबराव मुसळे, त्यांचा जन्म एकोणीसशे एकोणपन्नासचा आहे. या ठिकाणी त्यांचे हे चित्र, मी त्यांच्यासोबतचा नाशिक येथील साहित्य संमेलनात घेतलेला हा सेल्फी. ते प्रसिद्ध लेखक आणि कवी म्हणून सर्व महाराष्ट्राला परिचित आहेत. मोहरलेला चंद्र, झिंगू लुखू लुखू, नगर भोजन हे कथासंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. वारुळ, पाटेकी, दंश, पखाल, आर्त इत्यादी कादंबऱ्या तसेच येथे पेटली माणूस गात्रे हा कविता संग्रह देखील त्यांचा प्रसिद्ध आहे. मित्र हो, या पाठाचा परिचय. या पाठात दुसऱ्यांना मदत करण्यास नेहमी तयार असलेल्या निस्वार्थी वृत्तीच्या एका निरागस मुलाचे वर्णन लेखकाने केले आहे. या मुलाबाबत विकासच्या साहेबांचा जो गैरसमज होतो तो कसा दूर होतो ते संवेदनशीलपणे या ठिकाणी लेखकाने मांडलेलं आहे. मित्रांनो, एक विशेष बाब मी तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे. काल मी लेखक बाबाराव मुसळे यांच्याशी संवाद साधला. त्यांच्याकडून आपल्यासाठी हा पाठ तुम्हाला कसा सुचला हा एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आपली ही तासिका संपल्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ ऐकायला मिळेल. मित्र, एक पहिला प्रसंग या ठिकाणी आपण बघणार आहोत की विकासचं हे जे ऑफिस आहे त्या ऑफिसच्या ठिकाणी हा घडलेला प्रसंग. मी आत येऊ शकतो का सर? हातातल्या फायली सावरत विकासने विचारले. साहेब कुठली तरी फाईल पाहत होते. त्यांनी मानेने हो म्हटले. बऱ्याच वेळेस आपण काहीही न बोलता आपल्या हातवारेद्वारे आपला आवाज, आपलं म्हणणं मांडत असतो. आवाजावरून त्यांनी विकास आत आल्याचे वर्ण पाहताच ओळखले आणि तक्रारीच्या स्वरात म्हणाले, विकास सर, कालच्या त्या मुलानं ऐंशी रुपयांना फसवलं. फसवलं फसवलं म्हणजे धोका दिला, धोका देणे हा एक नवा शब्द आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तुमच्यामुळे हे सारं घडलं. ही मुलं महाबिलंदर असतात. बघा, महाबिलंदर हा एक नवा शब्द म्हणजे धूर्त, लबाड अशा अर्थानं हा हा त्याचा अर्थ. तुम्हाला त्याचा कसा पुळका आला तेच मला कळत नाही. पुळका येणे म्हणजेच बाजू घेणे. तर या ठिकाणी विकासने विकास सरांनी त्याची बाजू घेतलेली आहे. शंभराची नोट घेऊन गेला, एकदा गेला तो गेलाच बघा. तर या ठिकाणी त्या मुलाविषयी विकास सरांच्या साहेबानं एक तक्रार वजा आपलं म्हणणं मांडलेलं आहे. त्याची पाण्याची बाटली मला शंभर रुपयात पडली. एका दमात सर्व नाराजी या ठिकाणी साहेबांनी व्यक्त केली. क्षणभर विकासला वाटले आपण आपल्या खिशातून साहेबांना ऐंशी रुपये काढून द्यावे, पण त्याने तसे केले नाही. तो साहेबांच्या समाधानासाठी म्हणाला, तसं नसेल सर, काही अडचण आली असेल त्याला म्हणून. काही सांगू नका, यानंतर असली मुलं कार्यालयात आलेली मला चालणार नाहीत, समजले? साहेब म्हणाले. नाईलाजाने विकासने हो म्हटले. नाईलाज, नाईलाज म्हणजे इलाज का न चालणे, कोणत्याही प्रकारचा विलाज न चालणे. साहेब म्हणतात ते सत्य होते, तरी ते संपूर्ण सत्य नसावे असे विकासचे मन त्याला सारखे सांगत होते. राजू हा मुलगा फसवा फसवी करणारा वाटत नव्हता. मागच्या महिन्यापासून विकास त्याला ओळखत होता. विकासची मेहुणी टाटा कॅन्सर सेंटरच्या बी विंग मध्ये दाखल झाली होती. टाटा कॅन्सर सेंटर मुंबईमधील एक मोठा दवाखाना की जो कॅन्सर रोग्यावर उपचार करतो. आणि बी विंग मोठमोठ्या इमारतीमध्ये, कार्यालयामध्ये वेगवेगळे विभाग वेगवेगळ्या इमारतीत दाखवले जातात. विकास सकाळ संध्याकाळ त्यांना भेटायला आणि डबा पोहोचायला जात असे. बघा, विकास सरांची जी मेहुणी होती ती टाटा कॅन्सर सेंटरच्या ज्या बी विंग मध्ये दाखल होती, तर तिथं ते डबा किंवा भेटायला घेऊन जायचे. टाटा कॅन्सर सेंटरच्या शेजारीच त्याचे कार्यालय होते. तिथला त्याचा वावर नित्याचा झाला होता. आता एक दिवशीचा या ठिकाणी प्रसंग त्याला दिसला. एक दिवस एका मुलाने त्याचे लक्ष वेधून घेतले. फार तर दहा अकरा वर्षाचा मुलगा असावा. काय प्रसंग झाला तर ते या ठिकाणी बघूया आपण. त्याच्या गळ्यात एक पाटी अडकवलेली होती. त्यावर त्यांनी उरलेलं अन्न देण्याचे आवाहन केले होते. त्याच्या हातात एक पिशवी होती. ती पाहून त्यात काही अन्न असावे असे वाटत होते. त्याला पाहून विकासची उत्सुकता फारच वाढली. त्याने एक दिवस त्याला बाजूला घेतले आणि बरेच काही विचारले. तुझं नाव काय, तू कुठला, येथे का आलास, कोणत्या इथे शिकतोस वगैरे. साहेब ज्या मुलाविषयी बोलले होते तोच हा राजू. तो वाशिम जिल्ह्यातल्या एका खेडेगावचा, पाचवी इयत्तेत शिकणारा. त्याची आई पोटाच्या कर्करोगाने आजारी असल्याने एक महिन्यापासून टाटा कॅन्सर सेंटरच्या बी विंग मध्ये भरती झालेली होती. म्हणजेच राजूची आई आणि विकास सरांची मेहुणी हे एकाच ठिकाणी ऍडमिट झालेले होते. मित्र, या ठिकाणी आपण बघत आहात की विकास सर यांनी राजूला प्रश्न विचारून जाणून घेतलं की हा मुलगा वेगळाच आहे. तर तो कसा आहे? तर त्या ठिकाणी राजू आणि त्याची आई हे दोघ जण घरी एक दोघच राहत होते. एक झोपडीसारखं त्यांचं छोटस घर आणि याशिवाय त्यांना कोणी नव्हतं. दवाखान्यात राजू आईजवळ बसून राहायचा, कंटाळा यायचा आणि मग तो म्हणाला, आई मी थोडस बाहेर फिरून येऊ का? आईची परवानगी घेऊन तो बाहेर जात असे. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की काही लोक अन्न द्या, पैसा द्या अशा रीतीची मागणी करतायत, परंतु काही लोक खूप अन्न झाल्याने ते फेकून देत होते, कचरा कुंडीत टाकत होते. आणि ते निरीक्षण राजूने केलं. मग त्याला एक आयडिया सुचली. काय केलं असेल बरं त्यांनी? त्यांनी एक पुठ्ठा घेतला आणि त्याच्यावर लिहिलं. काय लिहिलं हे बघा, हे असं लिहिलं, उरलेले अन्न फेकू नका, मले द्या, मी ते उपाशी लोकायले देतो. आणि त्यांनी ते अशा रीतीचं गळ्यात घातलं आणि हातात घेतली पिशवी आणि पिशवी घेऊन तो चोईकडे फिरू लागला. लोक त्याला अन्न, उरलेलं अन्न देऊ लागले. तो ते पिशवीत जमा करायचा आणि घेऊन गरजू लोकाला देऊन टाकायचा.
अशा रीतीनं त्यांनी एक खूप सुंदर रीतीचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मी अगोदर जे म्हटलो ना की बाबा आमटे आणि अभय बंग हे जे समाजसेवा करायचे, तर त्या धर्तीचं काम त्यांनी आपल्या छोट्याशा वयात देखील सुरू केलेलं या ठिकाणी लोक बघायचे आणि विकास सरांनी देखील ते या ठिकाणी पाहिलं. मित्रांनो, यानंतर आपण पुढचा भाग परत आपल्या पीपीटीवर बघणार आहोत. तो तेव्हा इतर लोकांना ते अन्न जमा झालेलं द्यायचा तर तेव्हा त्याला हायसे वाटायचे. हायसे वाटणे म्हणजे समाधान वाटणे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघत आहोत की त्याच्या आईचा उपचार झालेलं हे चित्र, उपचार चालू असलेलं या ठिकाणी चित्रात आहे. राजू विषयीचं या ठिकाणी अधिक वर्णन आपल्याला पाहायला मिळतं की दवाखान्यातील पेशंटच्या नातेवाईकांना बाहेरून काही आणून द्यायचे असेल तर राजू पळत जाऊन आणून द्यायचा. एखाद्या पेशंटचा जवळचा नातेवाईक कुठे बाहेर जाणार असला तर तो राजू ध्यान दे माझ्या पेशंटकडे, मी जरा जाऊन येतो म्हणून बिनधास्त निघून जायचा. बी विंग मधल्या सर्वांना त्याची भारी कौतुक वाटे. कार्यालयाच्या बाहेर असलेल्या हॉटेलमधून विकास रोज पाण्याची बाटली घेत असे. पण एक दिवस त्याला कार्यालयामध्ये पोहोचायला उशीर झाला, म्हणून त्याने राजूला पाण्याची बाटली कार्यालयामध्ये पोहोचायला सांगितले. पाण्याच्या बाटलीचे पैसेही त्याच्याजवळ दिले. राजू अधूनमधून विकासला पाण्याची बाटली पोहोचायला सांगू लागला. हे काम तो आनंदाने करायचा. विकास साहेबांच्या विकासच्या साहेबांनी देखील ते बघितलं की विकाससाठी तो नेहमीच पाणी आणून देतो. आणि मग असाच काल सकाळी तो कार्यालयामध्ये आला आणि पाण्याची बाटली विकास सरांना दिली आणि साहेबांना देखील दिली. साहेब मात्र म्हणाले की माझ्याकडे वीस रुपये सुट्टे नाहीत, शंभराची नोट आहे. त्यावर राजू म्हणाला की सर द्या ती नोट, मी ऐंशी रुपये आपल्याला आणून देतो. बरेच काही शब्द आहेत, मले, आपल्याले, हे विदर्भातील शब्द आहेत. आपण इकडे उर्वरित महाराष्ट्रात आपल्याला, मला अशा रीतीचे बोलत असतो. साहेबांची शंभर रुपयाची नोट घेऊन राजू गेला, तो अद्याप आलाच नाही. राजूने साहेबांना खरंच फसवले असेल का? काय झाले असेल नक्की? विकास विचारात गडला. विचारात गडणे म्हणजे खूप विचार करणे. वाक्प्रचार, खूप विचार करणे.
तेवढ्यात सर आत येऊ का? राजूच्याच वयाचा एक मुलगा दारात उभा राहून विचारत होता. साहेब आणि विकासने आधी त्या मुलाकडे आणि मग एकमेकाकडे पाहिले. मग साहेब म्हणाले, ये बोल, काय काम आहे? तर मी इरफान, राजूचा मित्र. बोलता बोलता त्यांनी खिशातून शंभराची नोट काढली. ती नोट साहेबांसमोर धरत इरफान म्हणाला, सर, ही नोट राजूने मला तुम्हाला द्यायसाठी दिली आहे. विकास आणि साहेब दोघेही चकित झाले. राजू कुठे आहे? विकासने विचारले. सर, तो कालच गावाला गेला, साहेब म्हणाले. का? त्याच्या आईची दवाखान्यातून सुट्टी झाली? गावी जाण्याआधी त्यांनी ही नोट मला तुम्हाला द्यायला सांगितली होती, असं या ठिकाणी इरफान म्हणाला आणि लगेचच त्या कार्यालयातून बाहेर पडला. विकास आणि साहेब दोघे थोडा वेळ स्तब्ध झाले. बघा, हा प्रसंग खूप वेगळा आणि भावनिक झाला की आधी साहेबांनी राजूविषयी नाराजी व्यक्त केली, तो फसवणारा महाबिलंदर आहे अशा रीतीचे शब्द वापरले. मात्र आता शंभर रुपयाची नोटच परत आली आणि त्याच्यामुळे ते स्तब्ध झाले. म्हणजे काही बोलू न शकणे, गप्प बसणे, गप्प बसून गेले दोघं पण. मग साहेब म्हणाले, विकास, मला माफ करा, माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे, त्या मानाने मी फार अनुभवशून्य आहे. या नोटेतले ऐंशी रुपयेच माझे आहेत, पण बाकी वीस रुपयाचं काय? यावर विकासही निरुत्तर झाला. निरुत्तर होणे हा एक नवा वाक्प्रचार आपल्याला इथं शिकायला मिळतोय. निरुत्तर होणे म्हणजे उत्तर न देणे, कसल्याही प्रकारचं उत्तर त्याला देता आलं नाही, तो गप्प बसला. निरुत्तर होणे, गप्प बसणे. मित्रांनो, हा एक फार मोठा संदेश देणारा आपण पाठ या ठिकाणी बघितला की हा राजू प्रामाणिकपणाने ते वीस रुपये ऐंशी रुपये तर देणारच होता, पण तो देऊ शकला नाही, तर त्यांनी शंभर रुपये पाठवले. आणि मात्र या ठिकाणी आता कोढ्यात पडले साहेब की आता त्याचे वीस रुपये कसे द्यावे, तो कुठे गेला, अशा रीतीचा या ठिकाणी आपल्या सर्वांना चिंता आणि चिंतेत टाकणारा, विचारात टाकणारा हा पाठ या ठिकाणी आहे. मित्रांनो, या ठिकाणी काही शब्द आहेत, नवे शब्द आलेले, वाचा बरं. टकार, महाबिलंदर, नाईलाज, वावर, उत्सुकता, झोपडी वजा, पेशंट हे शब्द या ठिकाणी या पाठात आपल्याला नवे शिकायला मिळाले. त्याचप्रमाणे वाक्प्रचार देखील आपल्याला शिकायला मिळाले. पुळका येणे, बाजू घेणे, हैसे वाटणे, समाधान वाटणे, कौतुक वाटणे, नवल वाटणे, विचारात गडणे, खूप विचार करणे, निरुत्तर होणे, गप्प बसणे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हे प्रश्न मूल्यमापनासाठी स्वाध्यायासाठी दिलेले आहेत. हे प्रश्न तुम्ही आपल्या वहीत सोडायचे आणि आपल्या सरांना दाखवायचे आहेत. त्या ठिकाणी तावशीगड आणि मोहिते वस्ती या ठिकाणच्या शाळा आपल्याशी संवाद साधण्यासाठी उत्सुक आहेत. विद्यार्थी बालमित्रांनो, जर राजूची आई तुम्हाला भेटली तर राजूविषयी तुम्ही त्याच्या आईला काय सांगाल बरं? माईक विद्यार्थ्यांकडे द्या आणि ऑन करा. विद्यार्थी बालमित्रांनो, आपल्याला राजूचे कोणते दोन गुण या पाठात अधिक प्रभावीपणे बघायला मिळाले ते लिहून काढा आणि तुम्हाला देखील आपल्या वर्गातील मित्रांना अशाच प्रकारे जे गरजू विद्यार्थी असतात, गरजू मित्र असतात, त्यांना आपण कोणती मदत करू शकतो सांगाल का? हे बघा, आपल्याला समाजसेवा करण्यासाठी अगदी कुठे दूर जायची गरज नसते. आपल्या अवतीभोवती देखील कोणी रोगी असतं, त्याचप्रमाणे आजारी व्यक्तीला देखील आपण काही मदत करू शकतो. आपल्या वर्गातील देखील काही गरजू मुले असतात, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची गरज असते आणि त्यांना देखील आपण आपल्या परीनं मदत करू शकतो आणि ही मदत देखील एक समाजसेवाच असते. बाबाराव मुसळे यांच्याशी संपर्क केला. ते बाराच्या वेळेस आमच्यासोबत भेटत असतात आणि त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक व्हिडिओ पाठवलेला आहे.
नमस्कार मित्रांनो,
त्यांना हा पाठ कसा सुचला, तर चला तर आपण त्यांच्याकडूनच ऐकूया.
नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, कथा कादंबरीकार. माझी ही कथा बालभारतीच्या सहाव्या वर्गाच्या पुस्तकात अभ्यासासाठी समाविष्ट आहे. मित्रांनो, ही माझी कथा गेली चार वर्षे, किमान पाच वर्ष, हे वर्ष पाचवं चालू आहे, अभ्यासक्रमात समाविष्ट झालेली आहे. काही शिक्षक मित्रांनी मला असा प्रश्न केला की ही जी निर्मिती प्रक्रिया आहे या कथेची, ती कशी आहे नेमकी ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ घेऊन येत आहे. मुळात असं झालं की माझे ज्यांनी मला आठवी नववी दहावी पर्यंत अनसिंगच्या शाळेत इंग्रजी विषय शिकवला ते माझे सर श्री न रु कान्हेड, जे आज जवळपास पंच्याऐंशी वर्ष वयाचे आहेत, त्यांच्याकडे मी जेव्हा भेटायला जात असतो तेव्हा एका भेटीमध्ये त्यांनी मला या कथेचं जे मूळ सूत्र आहे ते सांगितलं. एक छोटीशी जपानी कथा त्यांनी मला ऐकवली आणि म्हणाले, बाबाराव तुम्ही याच्यावर एखादी आपल्याकडचं वातावरण घेऊन कथा लिहिला लिहाल तर बरं होईल. मी ती कथा ऐकली आणि अतिशय माझी जी मनस्थिती आहे ती एकदम बदलली. कथेमधला जो मुलगा ती पाचव्या सहाव्या वर्गात शिकणारा समजा, त्याची मनोवृत्ती पाहून आपण या अनुभवावर कथा लिहिलीच पाहिजे.
अशा रीतीनं बालमित्रांनो, आपण प्रामाणिकपणा गुण असलेल्या राजूला या ठिकाणी बघितलं. त्याचप्रमाणे लोकांना मदत करणारा राजू या ठिकाणी आपण पाहिला. अशा रीतीचा हा बाकी वीस रुपयाचं काय पाठ आपण अभ्यासला आहोत. धन्यवाद.